नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयक रिपोर्ट, वुमन्स डे स्पेशल. मुले हसतील, खेळतील व अभ्यासही करतील या उद्देशाने नांदगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्राचे रुपडे पलटून तेथील भिंती बोलक्या बनवल्या आहेत. कार्टूनसह पुरुषाची छबी, बडबडिते गीते, कविता, गाणी आणि चंद्रयानची प्रतिकृती यामुळे नवीन अंगणवाडी इमारतीच्या भिंती चिमुकल्यांशी संवाद साधू लागल्या आहेत. निर्णय घेण्याचा अधिकार आल्यानंतर महिलांमधील मूलभूत गुण असलेल्या संवेदनशीलता आणि सृजनता यांचा त्यांच्या कामातही तसा ठसा उमटतो, हे नांदगाव तालुक्यातील स्मार्ट अंगणवाडी बघितल्यानंतर जाणवते. जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या बोलक्या अंगणवाड्या हा साध्य कौतुकाचा विषय झालेला आहे. अंगणवाडी म्हणले की केवळ चार भिंती या पारंपरिक अंगणवाडीत बालकांना शिकवले जात. मात्र शे अभियंता शैलजा नलावडे यांच्या संकल्पनेतून अंगणवाडी सेवा आणि अधिक प्रभावशाली बनवण्यासाठी इमारतीमध्ये रचनात्मक बदल केले. बोलकी भिंत, चित्र पद्धतीचा अवलंब करत अंगणवाडी बांधकामे करण्यात येत आहे. नांदगाव तालुक्यात एकोणचाळीस अंगणवाडी खोल्या बांधण्यात आल्या आहेत. पाणेवाडी येथील अंगणवाडी केंद्राच्या रंगरंगोटीचे काम पूर्ण झाले आहे. बांधकाम अत्यंत दर्जेदार व देखण्या पद्धतीने करण्यात आले आहे. लहान मुले व त्यांच्या त्यांच्या पालकांचे मन रमेल अशा पद्धतीने या अंगणवाडी केंद्राचे काम करण्यात आले आहे. गावागावातील अंगणवाडी केंद्रे सध्या कात टाकू लागले आहेत. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.